तर आज मी आपल्याला काही भाज्याचा वापर करून असा चटपटीत रोल बनवून दाखवणार आहे. याला तुम्ही नाश्त्यामध्ये किंवा टिफिनला देऊ शकता आणि लहान असो की मोठे सगळेच अट्रॅक्ट होतील असा हा नाश्ता आहे. सर्वात अगोदर एखाद्या पॅन किंवा कढईत साधारण 1 चमचा तेल टाकून तेल गरम झाल्यानंतर बारीक कापलेल्या 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या आणि बारीक चिरलेली 2 हिरवी मिरची टाकून थोडंसं परतूया. इथं मात्र तुम्ही नाश्ता मुलांसाठी बनवत असाल तर मिरचीचं प्रमाण कमी वापरा. आता यात लांबट चिरलेला एक लहान कांदा टाकू आणि थोडंसं परतून घेऊ. तर कांद्याला जास्त वेळ परतायचं नाही, फक्त थोडं नरम होईपर्यंत चमचा चालवा, म्हणजे की कांद्याचा कच्चेपणा जाईपर्यंत असं परता. मग नंतर लांबट चिरलेली एक शिमला आणि लांबट खिसलेला एक लहान गाजर व लांबट चिरलेली एक लहान वाटी पत्ताकोबी टाकून चवीपुरतं मीठ टाकू आणि भाज्याचा कच्चेपणा जाईपर्यंत चमचा चालवूया. इथं आपण ज्या भाज्या वापरल्या आहेत त्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त वापरलात तरी चालेल आणि जर तुमच्याकडे इतर कोणत्या भाज्या असतील तर ते सुद्धा वापरू शकता. आता यात बारीक चिरलेली एक लहान वाटी हिरवी कांदापात आणि साधारण चिमूटभर मिरे पावडर शिंपडून घेऊ. जर तुमच्याकडे कांदापात नसेल तर नाही वापरलात तरी काही हरकत नाही. तसं तुम्ही पाहू शकता की आपल्या भाज्या व्यवस्थित नरम झाल्या आहे. आता याला काढून बाजूला ठेवू आणि एखाद्या भांड्यात 1 वाटी मैदा व 1 वाटी गव्हाचं पीठ घेऊन त्यात थोडीशी हिरवी कोथिंबीर टाकू आणि चवीपुरतं मीठ टाकून थोडं थोडं पाणी वापरत त्याचं पातळसर मिश्रण बनवायचं आहे. आणि हो, जर तुम्हाला मैदा खायला आवडत नसेल तर मैद्याऐवजी तुम्ही रव्याचे पावडर बनवून वापरू शकता, तोही मैद्याचं काम करतो, पण फक्त गहू पिठाचा हा बनणार नाही. त्यामुळे मैदा किंवा रव्याला वाटून अवश्य वापरा आणि असं पातळसर मिश्रण बनवा. आता यात साधारण 1 चमचा तेल टाकू आणि परत थोडंसं मिसळून घेऊ. हे पहा, आपलं मिश्रण तयार आहे. आता आपण अगोदर याच्या सीट बनवून घेऊ. तर त्यासाठी इथं मी ग्रिलरसारखा पॅन वापरतोय. तुम्ही नेहमीच्या काठ असलेल्या तव्यावर पण बनवू शकता आणि आवडीनुसार तेल तूप हवं ते लावून मंद आचेवर एक मोठी पळी मिश्रण तव्यावर ओतायचं आणि हळूवार तव्याला फिरवत असं पातळसर पसरवून घ्यायचं आहे. मग नंतर मध्यम आचेवर 1 ते 1.5 मिनिट भाजून घ्या. म्हणजे की असं वरून पूर्णपणे सुकलं की वरती थोडंसं तेल लावा आणि दुसऱ्या बाजूला पलटून दुसऱ्या साईडनेही मिनिटभर भाजायचं आहे.
हे पहा, दुसऱ्या बाजूनेही भाजले. आता याला काढून घेऊ. तर इथं मी 4 ते 5 अशा सीट बनवून घेतले. आता एका सीटवर साधारण अर्धा चमचा टोमॅटो केचप आणि अर्धा लहान चमचा मेयोनीज टाकून मधोमध पसरवून घेऊ. जर तुमच्याकडे पिझ्झा सॉस असेल तर तेही वापरू शकता. आता आपण याच्यावर 2 ते 3 चमचे भाज्याचं मिश्रण टाकू आणि लांबट पसरवू, अगदी व्हिडिओत दिसतंय त्याप्रमाणे. आता याला एका बाजूने दुमडत दुमडत रोल बनवायचा आहे. तर हा दिसायला जसा अट्रॅक्टिव्ह आहे तसाच खायला पण भन्नाट चवदार लागतो. आणि याला बनवून तुम्ही नाश्त्यामध्ये किंवा कट करून डब्यामध्ये पण देऊ शकता. तर चला मग पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.